केंद्र सरकारनं चालकाच्या हातून अपघात झाल्यास 10 वर्षाची शिक्षा असा नियम केला आहे. या विरोधात जामनेर येथे बंद आंदोलन करण्यात आलं. चालकांसाठी नवीन कायदा अस्तित्वात आणण्यात येते. चालकांच्या हातून जर अपघात घडून आला, कोणाचा मृत्यू झाला तर त्यात सरळ 10 वर्षाचा कारावास आणि द्रव्यदंडाची शिक्षाही देण्यात येणार आहे. याच्या विरोधात ट्रक चालकांनी पहूर पाचोरा राष्ट्रीय महामार्गावर बंद पुकारला आहे. ट्रक चालकांनी पुकारलेला बंद त्यात जो कोणी चालक गाडी चालवत असेल त्यांना चपलांचा हार देऊन स्वागत करण्यात आलं असून यात जामनेर येथील ट्रक चालक, ऑटोरिक्षा चालक, खाजगी वाहनधारक शामिल होते. हा बंद जामनेर येथील बोदवड चौफुलीपासून सुरू होता. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.
त्यांनी कुठला तरी त्यांचा पगारच 6 आणि 7 हजार रुपये असतो. महिना महिना घरापासून दूर असतात, पोराबाळापासून दूर असतात आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण भारताचा अन्न पुरवठा, पेट्रोल असेल, दूध असेल, जीवनावश्यक गोष्टी असेल, या सर्व गोष्टी वाहण्याचं काम बिचारे ड्रायव्हर लोक करत असतात. आणि या ड्रायव्हर लोकांकडे 10 लाख रुपये त्यांनी आणायचे कुठून किंवा 10 वर्ष जर ते जेलमध्ये बसले तर त्यांच्या कुटुंबाचं पालनपोषण करायचं कुठे? आता सर्वात महत्त्वाचा विषय की ॲक्सिडेंट व्हायला सर्वात अगोदर शासनाने काय आंदोलन करण्यात आलेलं आहे. गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये IPC, Indian Penal Code, 160 वर्षापूर्वीच्या कायद्यामध्ये सुधारणा करून भारतीय दंड संहिताच्या BNS च्या माध्यमातून वाहतूकच्या संदर्भात नवीन नियम या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. या नियमाचा शॉर्टमध्ये अर्थ असा आहे की हिट अँड रन जो वाहतुकीशी संबंधित आहे, म्हणजे रोडवर एखादा ॲक्सिडेंट झाला आणि तो पळून गेला तर त्याला 10 वर्षाची शिक्षा आणि 7 ते 10 लाख रुपयापर्यंत दंड असा तो नियम बनवण्यात आलेला आहे. परंतु हा नियम बनवत असताना सरकारने त्याच्या मागील ॲक्सिडेंट होण्याच्या ज्या बाजू आहेत त्या बाजू कुठल्याही न पडताळता सरळ हा नियम थोपवण्याचा प्रयत्न या ट्रक ड्रायव्हरांच्या वर केलेला आहे. खरं तर भारतामध्ये जवळपास 85 लाख ट्रक ड्रायव्हर आणि इतर 50 ते 60 लाख इतर खाजगी वाहतुकीचे ड्रायव्हर लोक आहेत. या सर्वांवर डायरेक्ट असर करणारा हा कायदा आहे. कुठल्याही ड्रायव्हरला असं वाटत नाही की आपल्या हातून एखाद्याचा ॲक्सिडेंट व्हावा किंवा एखादा व्यक्ती आपल्या वाहनाच्या खाली यावा आणि तो मरण पावावा. जुना जो कायदा होता 304, सेक्शन 304 याच्यानुसार 2 वर्षाची शिक्षा होती, परंतु ज्या वेळेला तो गुन्हा सिद्ध झाला त्यानंतर. परंतु आताचा जो कायदा यामध्ये सरळ सरळ 10 वर्षाची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड आहे. मित्रांनो, आपल्या भारताची मानसिकता अशी आहे, रस्त्याने एखादा सायकलवाला जातोय, त्या सायकलवाल्याने जर एखाद्या गाडीवाल्याला, पायी चालणाऱ्याला उडवला तर लोक सायकलवाल्याला ठोकतात.
एखाद्या मोटरसायकलवाल्याचा धक्का जर सायकलवाल्याला लागला, लोक मोटरसायकलवाल्याला ठोकतात. एखाद्या कारचा धक्का जर मोटरसायकलला लागला तर लोक मोटरसायकलवाल्याला ठोकतात. आणि एखाद्या ट्रकचा धक्का जर एखाद्या गाडीला किंवा एखाद्या कारला लागला तर लोक सर्वात पहिल्यांदा त्या ट्रक ड्रायव्हरला किंवा ST ड्रायव्हरला बदड बदड मारतात. मॉब लिंचिंगचा तो घटक बनतो आणि त्या ठिकाणी त्याला जीवानिशी जावं लागतं. म्हणजे भारताची मानसिकता काय आहे, दोषी कोणाला पकडलं जातं तर मोठा वाहनधारक जो असतो त्याला दोषी पकडला जातो. ही सर्वात मोठी चुकीची गोष्ट आहे. पळून जाणे सुद्धा आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही, परंतु कधी कधी ड्रायव्हर लोकांना वेळेचं भान बघून या गोष्टी कराव्या लागतात. कारण मॉब जो असतो तो ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. ॲक्सिडेंट करताना कुणाची चूक झालेली हे मॉबला माहीत नसतं आणि तो सरळ सरळ मोठ्या वाहनधारकाला पकडून त्याला मारण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे ड्रायव्हरला पळून जावं लागतं. आता या कायद्यामध्ये दोषाची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड. मला एक सांगा मित्रांनो, इथं ही जी ड्रायव्हर लोक